अहो, तुमच्यासाठी ना मी खूप प्रेमाने चहा बनवलाय, जरा पिऊन सांगा ना कसा झालाय. हे घ्या ना, घ्या ना, घ्या ना, फोन ठेवा. हा, कसं झालंय सांगा.
हट!
有人，
<laughs> एक नंबर चहा. अगं असा चहा मी कधी पिलोच नाही. मग हे बघ ग, लय डोक्याला ताप ग. <laughs> बघ कशी हिरवी हिरवी गार नुसती भाजी आणल्या बघ लुसलुशीत. हा अगं रोज तू बघितलंस ना कसं. आणि आता भाजीची बी मला सवय लागली पूर्ण का नाही. ते अशी नजर पडली ना की मला मी भाज्या सगळ्या ओळखतो का आता. <laughs> दर दर घे.
हो हो हो, बघू. आणणारच भाजी. एवढं तुम्हाला मी ट्रेनिंग देते रोज. तुम्ही भाजीला गेलात की तुम्हाला सांगते फोन करून कशी भाजी आणायची, कशी घ्यायची, कशी उचलायची, कसली आणायची, हे सगळं मी सांगते. माझ्यामुळे तुम्ही चांगल्या भाज्या आणताय, समजलं ना? लय खुश होऊ नका, नशीब चांगली भाजी आणली. अगोदर कसल्या कसल्या सडल्या सुडलेल्या भाज्या घेऊन येत होतात मग पैसे घालवून.
अरे देवा, अगं बारा वर्षात तू कधी गेली भाजीला, कधी आणली तू भाजी? आणि म्हणजे तू मला ट्रेनिंग दिली. <laughs> वा वा वा, छान छान छान. एवढा कॉन्फिडन्स ये तू तरी कुठनं तुझ्याकडं?
有人，
<laughs> अगं तुझ्या अंगाला जरा सुद्धा ऊन लागना झालं या, अशी तुझी परिस्थिती. आणि म्हणजे तू इन्स्ट्रक्शन देतील मग मी आणतो असं तुला म्हणायचं आहे. अगं अख्खं मार्केट फिरायला लागतं तिथं, तुला समजतंय का जरा तरी काहीतरी? हा, आणि मार्केट आखी फिरून सगळं थोडं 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 पिंजून पिंजून भाजी त्यातली घ्यावी लागते. कुठली चांगली भाजी आहे, कुठं काय आहे, सगळं बघावं लागतं. आणि तू सांगते मी इथनं इन्स्ट्रक्शन देतील मग तुम्ही तिथनं भाजी घेता. म्हणजे किती तुझं बोलणं मला हेच कळत नाही. <laughs> ठीक आहे, येतो ग कॉन्फिडन्स, मी विचार करतो येतो कॉन्फिडन्स, नाही असं नाही, पण एवढा कॉन्फिडन्स <laughs> कमाल आहे, कमाल आहे.
तुम्हाला नक्की म्हणायचं काय, माझ्या अंगाला ऊन लागत नाही? अहो म्हणजे काय मी घराच्या बाहेर जात नाही, मी मी कधी भाजी आणली नाही. हा, अहो घरात बसून मी सांगते की तो भाजीवाला कुठे बसतो, ते दुकान कुठे आहे, कुठल्या भाजीवाला कुठे बसा, कुणाकडे चांगली भाजी भेटते, कुणाकडे सडलेली भाजी भेटते. तुम्हाला काय म्हणायचंय? मला काही जमत नाही. अहो तुमचं ऑफिस कुठं आहे, तुमचं काय कुठं आहे, तुम्ही कुठे जाता, कुठे फिरता, हे सगळं घरात बसून मी गुगल मॅप सांगू शकते. तुम्हाला काय म्हण तुम्हाला काय वाटतं मोकळीच बसते मी घरात, मी काय काम करत नाही, मी काही आणत नाही का? वा वा, सगळं आणता म्हण, सगळं मी सांगते इथं घरात बसून इन्स्ट्रक्शन देते ना, म्हणून तुम्हाला हे सगळं जमतंय आणायला. नाहीतर तुमच्याने जमायचंय बी आणायला. काहीतरी उचलून घेऊन येणार घरात आणि बनवा म्हण.
जाऊ दे, असू दे, तुझाच रेडा गाबना.
अहो ऐका ना, मी काय म्हणत होते, हे दोन्ही कानातले आहेत, तर त्याच्यात कुठलं घेऊ? हे मोठे आणि हे छोटे, चांगलं कुठलं वाटेल सांगा ना जरा. बघा जरा, जरा चॉईस करा कोणतं घेऊ. मला समजेना झालं हो कोणतं छान दिसेल.
हे छोटेवालं छान दिसेल.
हे छोटेवालं,
हा, छोटेवालं छान वाटतंय ते.
हे छोटेवालं.
हा,
अहो काय तुम्ही हे छोटेवालं कुठलं छान दिसतंय, कशाचं काय? हे मोठंवालं छान आहे. तुमचे ना चॉईसच बरोबर नाहीये. कधी तुमच्याकडून सोल्युशन मिळत नाही. हेच मोठंच चांगलं आहे म्हणे, छोटं चांगलं आहे. काहीतरीच काहीतरी चॉईस आहे का?
कुछ ना कहो.
कधी आला तो तुम्ही? तर बरंच झालं आलात ते. मी काय म्हणत होते, ऑनलाईनला ना एक साडी बघितली, हे बघा ना जरा, ही ग्रीन कलरची साडी आहे आणि येलो कलरची साडी आहे. कोणती छान दिसते बघा ना, कोणती मागू समजेना झाले मला, सांगा ना जरा.
ग्रीन कलरची छान दिसते.
ग्रीन कलरची,
हा, छान वाटते ती. तुला उठाव वाटेल, चांगली छान वाटेल ती.
ग्रीन कलरची तुम्हाला विचारायला मी आले. काय तुम्हाला चॉईस पीस आहे का नाही? आहे का नाही? तर येलो कलरची साडीला डिझाईन किती छान आहे, किती मस्तपैकी लेस वगैरे आहे. काय तुम्ही ग्रीन कलरची बोलताय हो? जरा विचारलं माणसांना जरा नीट तरी सांगा. तुम्हाला ना खरंच चॉईसच नाहीये, कोणती घ्यावी आणि कोणती नाही म्हणे. येलो छान दिसते. काहीतरी ह्या माणसाला काही विचारायलाच नको.
कुछ ना कहो.
अहो ऐका ना, ते भांडीवाली आले आहे, ते घरातले ते बिनकामाचे कपडे काढले ना, तर ह्यातला कुठला तरी टोप घ्या म्हणते ते. कोणता घेऊ? हा घेऊ की हा घेऊ? कोणता बरा वाटेल? तुम्हाला काय वाटतं?
अगं तो मोठावाला घे ना, मोठावाला. त्याच्यामध्ये काही बनवायला जमेल ग. छोटा एकदमच छोटा वाटतोय. मोठावाला घे, मोठावाला.
मोठ्यावाला टोप काय करायचं मोठ्यावाल्या टोपाचं? बघितलं तर वर्षात कोणतरी एकदा आपल्या घरात येतं, तो असाच पडून राहणार आणि सतरा वेळा चहा दिवसात तुम्हालाच करायला लागतो. मग हा टोप काय उपयोगी येणार नाहीये का? हा टोप घेऊया, हा काही कामाचा नाही, हा पडून राहणार असा धूळ खात. मला घासावे लागतात सगळी भांडी. हा बारका घ्यायचा, हा मोठा. आणि तुम्हाला ना कधीही काही विचारलं ना तुम्ही सरळ उत्तर कधीच देत नाही, काहीतरी फालतू उत्तर देत बसणार. मोठा घे म्हणे, घासणार कोण? मला ना वैताग आहे तुमच्याशी लग्न करून, पस्तावा झालाय मला. कुठून या माणसाशी लग्न झालं, कुठलीच काय काय सांगतच नाही नीट, काय घ्या आणि काय नको ते. शी.
कुछ ना कहो.
अहो मी काय म्हणत होते, उद्या ना संक्रांत आहे, तर अ, संक्रांतीला केस अशी अ, मोकळी सोडून हेअरस्टाईल करू की आंबोडा बांधू, म्हणजे कसा छान वाटेल संक्रांतीला, सांगा ना जरा.
तू आंबोडा बांध, नाहीतर तुझ्या जिपऱ्या मोकळ्या सोड, मला काय घेणं देणं नाहीये. तू काय मला म्हणजे अं, खरोखर म्हणजे मनातून आतून विचारायला येतेस का माझा अपमान करण्यासाठी मला प्रत्येक गोष्ट विचारत असतेस ग? हा.
कुछ ना कहो।
नाही विचारत काय?
हॅलो. अरे हो हो, सगळी तयारी झाली. हो हो. नाही, ती बोलत होती कालपासून सगळी तयारी झालेली आहे. अं, तिला शॉपिंग फक्त करायची आहे वाटतं. हो हो हो, जाऊया जाऊया, सगळे जाऊया मस्तपैकी आणि फुल एन्जॉय करू आपण. अजून काय बोलतोय? हा हा हा, नाही नाही, जाऊया जाऊया. हो हो हो, हा ठीक आहे ठीक आहे, चालेल. हा चल बाय. अगं ये. काय ग? अगं तुला शॉपिंगला काल तू बोललीस ना आपल्याला पैसे पाहिजेत म्हणून तुला.
हा मग त्याचं काय आता?
अगं अशी काय करतेस? तू बोललीस ना आपल्याला मनालीला जायचं फिरायला म्हणून. आता सगळे रेडी आहेत तिकडं पण, सगळ्यांच्या फॅमिली वगैरे सगळे रेडी आहेत. आता तू मध्येच काय तर तू प्रॉब्लेम करू नको आता. तू आता तू पहिलं बोललीस, मी तर तयार नव्हतो. मी तुला पहिलं सांगितलं होतं की मला काय कुठे जायची इच्छा नाहीये. पण आता तूच बोलली की सर्वजण जात आहेत, तुम्ही नेहमी असेच करता, तुम्ही प्रत्येक वेळेला नाही नाहीच म्हणत असता. आता मी येतोय तुझ्या बरोबर ना. आता तुला काय प्रॉब्लेम आहे मला सांग.
अहो काय हो तुमचं झाले शॉपिंग कालच, सगळी सगळी शॉपिंग केलंय मी, सगळे नवीन कपडे वगैरे सगळे खरेदी केलेत. आपल्याला तिकडे परत अ, फिरायला वगैरे जाणार तर स्वेटर्स वगैरे पण सगळे घेतलेत आणि फोटो काढायला असे वेगळे वेगळे थोडेसे पॅटर्न मध्ये कपडे खरेदी केलेत. ते ग्लोव्स वगैरे, मोजे बिजे, वेगळे वेगळे शूज सगळं खरेदी केलंय मी. सगळे बॅग भरून ठेवले मी व्यवस्थित. कधी जायचंय ते बोलाव तुम्ही, उगाच काय तुम्ही ओरडताय मला.
अगं पण तू पैशाचं काय बोललीस नाहीस मला, शॉपिंग करून आलीस.
अहो ओळखीचे आहेत की नाही सगळे ते दुकानवाले, त्यांनी ना स्कॅनर दिलेत, नंतर पाठवा म्हणून चालेल बोलले. मग स्कॅनर घेऊन आले मी. काहीतरी मी ना चाळीस हजार रुपये सगळा खर्च झालाय, तर तुम्ही ऑनलाईन पेमेंट करून टाका, ठीक आहे?
चाळीस हजार रुपये? अगं काय तुझं काय डोकं बिकं फिरलं का? असं काय घेऊन आलीस तू? अख्खी मुंबई उचलून आणलीस की काय तू? अगं आपल्याला फिरायला जायचं आहे फक्त नॉर्मली, तिकडं खर्च व्हायला पाहिजे होता, हिथंच खर्च करून ठेवलास तू. <laughs> अरे काय तू डोक्यावर पडली काय? असं काय घेतलंस तू चाळीस हजाराचं?
अहो काय हो तुमचं, अहो फिरायला जाणार म्हटल्यावर तुमचे चार पाच जोड, माझे चार पाच जोडी, मुलांचे चार पाच चार पाच जोडी, असे सगळ्यांचे कपडे घेतले तर एक्स्ट्रा. कारण कसं आहे, आपण निघाल्यापासून आपले सगळं स्टोरीज, स्टेटस, पोस्ट वगैरे सगळं चालू होतं. तिकडे गेल्यावर आपण रोज फोटो काढणार, त्याचे स्टेटस रोज पडणार, सगळे बघणार की नाही, आणि तेच तेच कपडे घालून कसं काय चालेल? त्यामुळे असे थोडेसे चार पाच जोड आणि अजून एक्स्ट्रा दोन दोन जोड घेतले जरा फॅन्सी मध्ये. मनालीला जाणार आहे म्हणजे काय खायची गोष्ट आहे का? सगळे आणि आवडीने सगळे फोटो बघणार फिरायला गेले म्हटल्यावर, कसे फिरतायत, काय फिरतायत, कुठे गेले, कुठे आले. आणि त्यात बघणार नाही आपण काय कपडे वेअर केलेत ते, छान दिसायला पाहिजे की नको, आणि रोज पोस्ट पडणार आहे की नाही.
अगं काय तुझं काय डोकं बिकं फिरलंय का काय ग? अगं तिकडे गेल्यानंतर मला सांग, तिकडे गेल्यानंतर तिथले पॉइंट्स वगैरे सगळं बघणं वगैरे, तिथं मस्तपैकी एन्जॉय करायचा, मजा घ्यायची, म्हणजे हे सगळं आता तुम्ही लोकांनी सोडूनच दिलंय. फक्त आता तुमच्याकडे मोबाईल, स्टेटस आणि हे वेगवेगळे म्हणजे सगळे डिझाईनवाले कपडे, मग आता थोड्या वेळाने वेगळा चेंज करायचा, थोड्या वेळाने परत चेंज करायचा, परत चेंज करायचा, म्हणजे फक्त तुम्ही तिकडे जाऊन हेच सगळं करणार आहात. हे तर हे तर लग्नामध्ये करतात तसाच प्रकार झाला तिकडे. म्हणजे कपडे चेंज करायचे, फक्त कपडे चेंज करायचे आणि हॉटेलमधले फोटो दाखवायचे, इकडचे दाखवायचे, कुठलं तर छोटं मोठं दाखवायचं, बस. म्हणजे तुमचं फिरणं म्हणजे अ, अ, स्वतःच्या माइंडला फ्रेश करण्यासाठी किंवा थोडंसं वातावरण चेंज करण्यासाठी असं आता राहिलेलंच नाहीये. म्हणजे काय तुम्ही लोक ना, आणि त्याच्यासाठी तू ऑलरेडी चाळीस हजार रुपयाची शॉपिंग आताच केली. मग तिकडून येताना आपल्याला काय नाही, म्हणजे साधं एखादं आपण देवदर्शन कुठे केलं, कुठे काय झालं, कुठे काय मंदिर असेल, काय असेल, मग तिथून आपण समज प्रसाद घेतला वगैरे, असं काही होणार नाहीये. तिकडे फक्त आणि फक्त तुमचे किचू किचू किचू, इकडचे फोटो तिकडचे फोटो, म्हणजे फक्त आणि फक्त फोटोमध्येच आपण राहणार आहोत. कमाल आहे कमाल. तुम्हा लोकांबरोबर जायचं ना, म्हणून मी म्हणतो की मला जायची इच्छा नसते, पण तरी पण तुम्ही लोकांनी मला घोड्यावरती बसवलं आणि आता घेऊन चाललेत. जाऊ द्या, जे व्हायचं ते होऊ द्या.
जाऊ द्या ना, तुम्ही एकटेच जा. बारा वर्ष झाली ना तुमचं, नेहमी ना कुठे जायचं म्हटलं ना की लगेच नापाडा लावता. आम्ही काय घेतलं म्हटलं ना की तुमची अशी किरकिर किरकिर सुरूच असते. तुम्ही एकटेच जा, राहू द्या, आम्ही येतच नाही. राहू दे, जावा तुम्ही एकटेच, नको आम्हाला काही, देतो आम्ही माघारी दुकानवाल्याला सगळं सामान वगैरे, जावा तुम्ही.
ठीक आहे, भरा बॅगा भरा, तुम्हाला जसं करायचं तसं तुमच्या परीने होऊ दे, काही प्रॉब्लेम नाहीये. <laughs> अजून आता एटीएम कार्ड वगैरे घेतो सगळं, आता जे काय आहे आपलं वर्षा दोन वर्षाचं, तर जे काही आपण ठेवलं नाही एवढ्या दिवसाचं, कसं तरी कसं तरी रागवायता करून साठवून ठेवलं होतं. <laughs> उडवा आता काय, आता चाळीस हजाराची तर सुरुवात तुम्ही इथूनच केली. <laughs>
有人。
काय डोक्याला यार खरंच.